मंडळी, नुकताच आलेल्या बातमीनुसार मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा गट रचल्याचा धक्कादायक दावा करण्यात आला आहे. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल मध्यरात्री पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपल्या हत्येसाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याची तक्रार दिली आहे. म्हणूनच नेमकं काय आहे हे प्रकरण? मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येची सुपारी कोणी दिली असेल? सगळंच पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर चला जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील हे ओबीसींतून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी दोन वर्षांपासून आंदोलन करत आहेत. आंतरवाली सराटीतून सुरू झालेलं हे आंदोलन एकदा मुंबईतल्या वेशीवर तर दुसऱ्यांदा थेट मुंबईत धडकलं होतं. त्यावेळी आंतरवाली सराटीत आंदोलकांवर झालेला लाठी हल्ला आणि गोळीबार प्रकरणानंतर हे आंदोलन देशभरात पोचलं होतं. त्यानंतरही जरांगे पाटील थांबले नाहीत. त्यांनी आपले प्रयत्न सुरूच ठेवले आणि अखेर हैदराबाद गॅजेटमधील नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र वाटपाची अंमलबजावणी सरकारने सुरू केली. काही दिवसांपूर्वी नागपुरात शेतकरी कर्जमाफी आंदोलनाच्या ठिकाणी बच्चू कडूंना ताकद देण्यासाठी गेलेले मनोज जरांगे तिथे आंदोलकांवर भडकले होते. आंदोलन यशस्वी करण्यासाठी त्यांनी आंदोलकांना कसं वागायला हवं हे सांगितलं. दसरा मेळाव्याच्या वेळी जिल्ह्यात आणि राज्यात केलेल्या दौऱ्यांमधून मनोज जरांगे पाटील यांनी अनेक राजकीय नेत्यांवर सडकून टीका केली. यात प्रामुख्याने ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री आमदार संजय मुंडे यांचा समावेश होता. यातून अनेकदा वाद आणि दोघांचे समर्थक एकमेकांवर धावून जाण्याचे प्रकारसुद्धा घडले होते. नुकतंच बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडला. या मेळाव्यातून मनोज जरांगे पाटील यांना भुजबळ मुंडे यांनी टार्गेट केलेलं होतं. यावरूनच वातावरण तापलेलं असताना आता थेट जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्या हत्येसाठी अडीच कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा दावा केला जात आहे. हा सगळा प्रकार बीडमध्ये घडला असल्याचं समजतंय. या कटामध्ये कोट्यावधी रुपयांच्या व्यवहाराचा उल्लेख असून त्यासंदर्भात व्हिडिओ आणि इतर पुरावे मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांकडे असल्याची माहिती मिळत आहे. या दावेने मोठी खळबळ उडाली आहे आणि स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या संदर्भात तक्रारी अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने गेवराईतून अमोल खुने, दादा गरुड या दोघांना गुरुवारी सकाळी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. यापैकी अमोल खुने हा जरांगे पाटील यांचाच पूर्वीचा सहकारी असल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार एका मोठ्या राजकीय नेत्याचा जरांगे पाटील यांना संपवण्याचा कट असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. हा मोठा राजकीय नेता परळीचा असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पण परळीचा बडा नेता म्हणजे कोण? तर याबाबत अनेकजण धनंजय मुंडे यांचं नाव समोर करतायत. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून जरांगेंनी रान पेटवलं होतं आणि याच प्रकरणावरून धनंजय मुंडे हे गोतात आलेले होते.
मंडळी, एवढंच नाही तर मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर कळकुटे यांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबाबत गंगाधर कळकुटे स्वतः बीड पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचं समोर आल्यानंतर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी वेगळाच संशय व्यक्त केलाय. मनोज जरांगे म्हणजे महाराष्ट्राचे डॉन आहेत. डॉनला कोणी धमकी देऊ शकतं का? मला वेगळंच प्रकरण वाटत आहे. वाळू माफिया, मटका माफिया, दारू माफिया, जमीन माफिया यांच्या घराड्यात असणाऱ्याला कोण धमकी देईल? त्यांच्यातीलच कोणीतरी असू शकतो. त्यांचे व्यवहार बिनसले असतील म्हणून त्यांच्याच लोकांनी धमकी दिली असेल, असा संशय नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केला. माध्यमांशी बोलताना वाघमारे यांनी जरांगेंवरही टीका केली आहे. जरांगेंनी पेरलं ते उगवणार आहे. जरांगेंनी अति केलं, त्यांची माती व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात झुंडशाही जरांगेमुळे झाली आणि ती आता पलटणार आहे. जरांग्यांना धमक्या देणारे त्यांचेच लोक आहेत. मनोज जरांगेच्या अवतीभोवतीच्या लोकांचे सीडीआर तपासले पाहिजेत. पोलीस प्रशासनाने जरांगेच्या भोवती असलेल्या पन्नास लोकांच्या मोबाईलची सीडीआर तपासणी केली पाहिजे, असं वाघमारे म्हणालेत. पण मंडळी, सध्या मराठा आंदोलनाचे नेते असलेल्या जरांगे पाटलांना अशा प्रकारे जीवे मारण्याची धमकी आणि हत्येचा कट रचल्याचं प्रकरण समोर आल्यामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मराठा आंदोलकांनी संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या कटाचा पर्दाफाश करून त्वरित कारवाई केल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला आहे. तरीही आता जरांग्यांसाठी सुरक्षा वाढवली आहे. या प्रकरणाच्या चौकशीतून आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणामध्ये कोणाचा हात असेल हे तर लवकरच समोर येईल, पण तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.